काल दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी स-, रात्री एक वाजता येथील आरोपी रोहित नारकर याच्या सालीचे, अ, साक्षीदार आशिष बडेल यांच्यासोबत प्रेमसंबंध सुरू होते आणि त्यांच्या, त्याच्यावरून आशिष बडेल हा सदर मुलीसोबत लग्न करण्यासाठी टाळाटाळ करत होता. यांच्या थोडा आपसेनामा झालेला होता. रोहित आरोपी रोहित नारकर आशिष बडेल यांचा मित्र जखमी अभिषेक उर्फ भांजा गुलाबे हा याला हे गोष्ट माहिती होती. सदर त्यांच्यामध्ये अजून आपसेनामा करण्यासाठी रात्री एक वाजता अभिषेक उर्फ गुलाब भांजा गुलाबे हा नमूद घटनास्थळी गेला असता तिथे आरोपी रोहित नारकर, श्याम बाबू कुसरे, राजकुमार बंडू लाचवार याच्यासोबत अभिषेक याचे, अ, वादावाद झाले. या वादावरून कारणावरून आरोपींनी जखमी अभिषेक यास तलवार, विटा आणि दगडाने मानेवर, छातीवर, डोक्यावर मारून गंभीर जखमी केले व घटनास्थळाहून पळून गेले होते. वरून पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यावरून रा-, रात्री ड्युटी अधिकारी सपोनी सो-, सोमवंशी सर हे पोलीस स्टाफसह घटनास्थळी गेले. जखमी यास पाचपावली पोलीस स्टेशनच्या पेट्रोल मोबाईलने जखमी अभिषेक गुलाबे याला टाकून प्राथमिक पहिले समर्पण हॉस्पिटलला नेले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार झाल्यानंतर डॉक्टरांनी पुढील उपचाराकामी जखमीस मेयो हॉस्पिटल येथे भरती केले. जखमीला त्या ठिकाणी त-, लागलीच उपचार मिळाल्यामुळे त्याचा जीव वाचला. रात्री माननीय D C P sir Lakadganj, A C P sir Lakadganj व उपनिस साहेब पाचपावली यांच्या मार्गदर्शनाखाली दोन आरोपींचा शोध घेण्यासाठी दोन शोध पथक तयार केले व आरोपींना तिघे आरोपींना लागलीच अटक केली. जखमी अभिषेक गुलाबे याच्या आईच्या रिपोर्टवरून अपराध नंबर ब्याण्णव ऑब्लिक चोवीस कलम तीनशे सात चौतीस आर मॅक चार पंचवीस व कलम एकशे पस्तीस Maharashtra पोलीस ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल आहे व पुढील तपास सुरू आहे.
तर यामध्ये.
येथील आरोपी जे तिन्ही आरोपी आहेत यांच्यावर NAGPUR शहराच्या विविध पोलीस स्टेशनमध्ये आठ, दहा, अकरा असे गंभीर स्वरूपाचे तीनशे सात, तीनशे दोन आर मॅकचे गंभीर गुन्हे दाखल आहेत.